ठाणे महानगरपालिका परिवहन सेवेतील निवृत्त कर्मचाऱ्यांची थकीत देणी न दिल्याने नागरिक आक्रमक. ठाणे महानगरपालिकेतील परिवहन सेवेमध्ये 2016 पासून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची थकीत देणे शासन दरबारी प्रलंबित आहे. महागाई भत्ता, सातवा वेतन आयोग यांसारख्या विविध रकमेंचा समावेश असून एकूण कोट्यवधींची रक्कम महानगरपालिकेच्या प्रशासनाकडे थकीत आहे. आयुष्यभर परिवहन सेवेमध्ये कष्ट केल्यानंतर सरते शेवटी मिळणारी आयुष्याची पुंजी अद्याप न मिळाल्यानं निवृत्त कर्मचारी व त्यांच्या कुटुंबातील सदस्य आता हवालदिल झाले आहेत. वारंवार शासन दरबारी पत्रव्यवहार करून देखील त्यांची थकीत देणे अदा न केल्यामुळे आज सर्व निवृत्त कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. असेच लवकरात लवकर आपली थकीत देणी द्यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. यावेळी सर्व कर्मचाऱ्यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
परिवहन सेवेचे आम्ही कर्मचारी आहोत. आमच्या सगळ्याच थक बाकी आहे. सहावा आयोग, सातवा आयोग सगळंच बाकी आहे. काही दिलेलं नाही. देतो देतो, ह्या पगार देतो, ह्या आता सुरू करतो, पण अजून काही दिलेलं नाहीये. आणि हे जर तुम्ही त्यांनी वेळेवर दिलं असतं तर एवढं प्रॉब्लेम आले नसते. आमचा शिक्षण भत्ता आहे, मेडिकल भत्ता, प्रोत्साहन भत्ता, अर्जित रजाचं वेतन, रजा वेतन हे काही अजून दिलं. आणि रिटायर होऊन अर्धी लोक रिटायर झाले त्यांचं आणि सहावा आयोगाचा फरक बाकी आहे.
किती वर्षापासून हे प्रलंबित आहे?
आणि
किती?
2014 पासून सगळं आणि ते जाऊ दे, पण आमची रिटायर झाल्या लोकांचं पण देत नाहीये. अर्धी लोक गेली जग सोडून, मग त्यांच्या लेडीज लोकांचं काय? त्यांचं पेन्शन पण वेळेवर होत नाहीये, त्यांचं भत्ते मिळत नाहीयेत वेळेवर, मग त्यांच्या फॅमिलीने काय करायचं? आणि बिचाऱ्यांनी एवढी 33-36 वर्ष सर्व्हिस केली, त्यांचं काय? मग त्यांचं दुःख ते घेऊनच वर गेले ना, त्यांना त्यांच्या हातात पैसा मिळाला नाही, काय नाही, मग त्यांनी असेच जीव सोडले. आणि मग त्यांच्या फॅमिलीचं काय करणार? त्यांची फॅमिली पण आता आमच्या बरोबर आलेली आहे.
बघा, मी सुरुवातीला जाऊन मी आमच्या ठाणे महापालिकेचे परिवहन सेवेतले व्यवस्थापक त्यांना जाऊन भेट दिली आहे. त्या भेटीमध्ये त्यांच्यावर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर मी त्यांना एक फक्त एवढंच एक शब्द बोललो आहे की जेव्हा ते आमचे कर्मचारी एकत्र झालेले आहे, एकत्र झाल्यामुळे त्यांनी माझ्यावर दबाव आणला की बाबा तू 10 दिवसानंतर पुढचं काय करणार आहे. तर 10 दिवसाचा मी पुढचा मी आंदोलनाचा त्यांना घोषणा देऊन आलेलो आहे. पण त्यांनी मला उत्तर असं दिलं आहे की 10व्या दिवशी जर तू 11व्या दिवशी आंदोलनाला बसलास तर त्याला तुला बेनिफिट का भेटणार, तुला आंदोलन करून पैसे भेटतील का? त्यांनी मला असं उत्तर दिलेलं आहे. तर माझं म्हणणं असं आहे की मी आता आजारपणी आहे, माझा बायपास झालेला आहे, मला महिन्याला कमीत कमी 15,000 रुपये खर्च आहे, औषध पाण्याला मला 5,000 रुपये लागतात. मी 8 लाखाचा ज्युपिटरमध्ये ऑपरेशन केलेलं आहे, त्याच्याकडे माझ्याकडे सर्व फायली पुरावा आहे. आणि जो मी उष्णता पैसे घेतलेले 8 लाख रुपये त्याचा मला व्याज द्यायला लागतो. तो व्याजासंदर्भात जर माझी पेन्शन वेळेवर होत नाही आणि माझी पेन्शन मागे पुढे झाल्यानंतर मला व्याज माझ्या व्याजासंगती माझ्याकडनं पैसे वसूल केले जातात.
बरोबर आहे. त्याच्यामध्ये पण आमचं प्रशासन जागा होत नाही. त्याच्यामुळे माझ्या संगती एक एक राहिलेले माझे मित्र संकट जेवढे चालक वाहक होते ते सर्व एक एक जण 160 लोक वरती गेलेले आहेत देवाकडे. मग त्याचा काय करणार, तरी प्रशासन अजून जागा होत नाही.
काहींनी कोर्टात केस देखील दाखल केली आहे. एकूण असे किती कर्मचारी आहेत की ते आता आपल्या हक्काच्या पैशापासून वंचित आहेत?
मग खूप ते बघा, 121 लोकांचा तो सहाव्या वेतनचा जो कोर्टचा निर्णय आहे तो देण्यात आलेला आहे. त्यांचे पैसे काहीतरी ह्या महिन्यात, मला आयुक्त साहेबांनी स्वतः समोर आमच्याबरोबर मिटिंग झालेली, ते ह्या महिन्यात त्यांचे पैसे आम्ही देणार आहे. त्या आधारात अजून पण त्यांना पण पैसा दिला नाही आणि आम्हाला तर अजून काहीच नाही भेटलं. जे एक्स्ट्रा आम्हाला पगाराच्या नंतर जे येतात 5 कोटी ते पण देण्यात आलेले नाही. फक्त त्याच्यामध्ये 2-2.5 कोटी आलेले, 2.80 आलेले आम्हाला, 5 कोटीच्या ठिकाणी 2.80 आलेले. पण 2.80चा चेक आम्ही पण परत पाठवला. आम्हाला द्यायचं असेल तर संपूर्ण 5 कोटी द्या. त्या 5 कोटीमध्ये जो आमचा आहे, आता 2016पासून जे आमचे रिटायरमेंट झालेले आहे जुने लोक आणि 2022 नोव्हेंबरपर्यंत जे आहे ते सहावा वेतनपर्यंत अनुसार ग्रॅज्युटी देण्यात आलेली आहे. पण त्याची जो वाढीव आता सातवा वेतन लागू केला, जो सर्वांना लागू झाला 2016पासून, तो सातवा वेतन लागू झाल्यानंतर तो आमचा पैसा आहे, तो फरक आहे किंवा जी ग्रॅज्युटी वाढलेली तो पैसा अजून देण्यात आलेला नाही.
त्यांची अजून काहीच थकबाकी वगैरे काय नाही. 2 महिन्यापूर्वी त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलेला, त्यावेळेस त्यांना हे केलं, शांत करून म्हणले तुम्हाला 1 महिन्यात तुमचं काय देणं आहे ते काढतो. मग आता 3 महिने झाले, अजून काही केलेलं नाहीये. मी मध्ये 15 दिवसाखाली 3-4 तास डेपोत बसून आले, मला आयुक्त साहेब भेटले नाहीत. मंगळवारी त्यांचा दिवस असतो म्हणून मी गेलेले, 4 तास बसून आले, मला भेटले नाहीत ते. हे सगळे ते सिक्युरिटी म्हणले ते महानगरपालिकेत गेले, ते येणार नाहीत, असं नाही तसं नाही. मग हे असं का तुम्ही सगळ्यांना देता, मग आम्हाला का नाही? आम्ही काय हे आहे का जास्त श्रीमंत लागून गेलो का? आणि माझे मिस्टर तर दुरुस्ती पथक ह्या गाडीवर काम करत होते, रस्त्याला गाड्या बंद पडलेल्या उचलून आणायचे. मग असलं रक्ताचं पाणी करून काम केलेलं, आमच्या हक्काचे पैसे का ठेवताय तुम्ही?